मित्रांनो राम राम, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Tur पिकाचं उत्पादन डबल करण्याचं एक मूळ मंत्र, एक काम मी तुम्हाला आज Tur पिकामध्ये करण्यासाठी सांगणार आहे. कोणतीही फवारणी किंवा कोणतंही खत व्यवस्थापन न करता, म्हणजे तो पार्ट वेगळा राहिला, परंतु आपण आपल्या Tur पिकामध्ये असं कोणतं काम आहे जे करून आपल्या Tur पिकाचं उत्पादन तिथं वाढू शकतं, अतिशय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. भरपूर सारे शेतकरी अगोदरच ऑलरेडी ही जी काही व्यवस्थापन आहे तर ते आपल्या Tur पिकामध्ये करत असतील, परंतु नेमकं त्याचा योग्य टाईम कोणता आहे, तुम्ही काय व्यवस्थापन करू शकता, अतिशय थोडक्यात सांगतो. भरपूर सारे शेतकरी मला कमेंटमध्ये सुद्धा विचारत असतात की सर आम्ही हे काम केव्हा करावं, तर ते काम काय आहे हा प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये अवश्य पडला असेल. तर मित्रांनो, ते काम आहे आपल्या Tur पिकाची शेंडे खुडणी करणं. नेमकं आपल्या Tur पिकामध्ये शेंडे खुडणी केव्हा करू शकतो किंवा सध्याच्या काळामध्ये जे काही शेंडा छाटणीचे यंत्रसुद्धा आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळत आहे, तर तुम्ही त्या छाटणी यंत्राचा वापर करून शेंडे तुरीचे कशा प्रकारे खुडू शकता अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, बऱ्यापैकी शेंडा खुडणीचा योग्य कालावधीचा जर विचार केला तर 25, 30, 35 दिवसाच्या आसपास पहिली शेंडा खुडणी तुम्ही तुमच्या Tur पिकामध्ये करू शकता. म्हणजे लागवड पेरणी करून झाल्यानंतर 30-35 दिवसाच्या आसपास आपल्याला पहिली शेंडा खुडणी Tur पिकामध्ये करायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या शेंडा खुडणीचा जर विचार केला तर 60 ते 65 दिवसाच्या आसपास आपल्याला आपल्या Tur पिकामध्ये जी काही शेंडा खुडणी आहे तर ती करून घ्यायची. शेंडा कशा प्रकारे खुडायचा आहे मित्रांनो, डायरेक्ट हा जो काही नाजूकचा शेंडा असतो तर तो तुम्ही हाताच्या सहाय्याने, जर तुमचं कमी क्षेत्र असेल तर तुम्ही अशा प्रकारे शेंडा खुडणी करू शकता किंवा फवारणी पंपाला अटॅचमेंट करून भरपूर सारे जे काही छाटणी यंत्र आहेत ज्याला समोर ब्लेड लावलेलं असतं, अतिशय सोप्या पद्धतीनं जर तुमची 10, 15, 20 एकर Tur असेल तर तुम्ही तुमच्या Tur पिकाची जी काही शेंडा खुडणी आहे तर ती करून घेऊ शकता. मित्रांनो, बऱ्यापैकी 30-35 दिवस आणि 60-65 दिवसाच्या आसपास अशा दोन टप्प्यामध्ये तुमची शेंडा खुडणी तुम्ही Tur पिकाला करू शकता. शेंडा खुडणी करून झाल्यानंतर एखादं साधं बुरशीनाशक युक्त एखादं बुरशीनाशक आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही M45 या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 40 ते 50 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो 22 टीन या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 40 ते 50 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, शेंडा खुडणी करून झाल्यानंतर अवश्य बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करा. मित्रांनो, तुम्ही याच्या अगोदर Tur पिकाची शेंडा खुडणी केली का, त्याचा काय फायदा होतोय मला खाली कमेंट करून सांगा आणि तुमचा अनुभव चांगला असेल तर तो सुद्धा कमेंट करा किंवा निगेटिव्ह असेल तर तो सुद्धा कमेंट करा. मित्रांनो, शेंडा खुडणी केल्यामुळं आपल्या Tur पिकाला जास्तीत जास्त फुटवे होण्यासाठी तिथं मदत होते. त्याच्यासोबतच जास्तीत जास्त फुटवे झाल्यामुळं भविष्यात जास्तीत जास्त फुलधारणा आणि शेंगधारणा आपल्या Tur पिकाला एक गोष्ट केल्यामुळं म्हणजे शेंडा खुडणी केल्यामुळं तिथं झालेले पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय, व्हिडिओ आवडलाय का, चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत राम राम.